SANGLI शहरातील झी महासेल येथे एका भरधाव कारने एका जोराची धडक दिली. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे. सदरचा अपघात हा रविवार दिनांक 21 जुलै रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी प्रवीण नारायण जाधव, वय वर्ष 55, राहणार चिंतामणीनगर, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी प्रवीण जाधव हे आपल्या कुटुंबियांसह चिंतामणीनगर परिसरात राहतात. रविवार दिनांक 21 जुलै रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास शहरातील ST स्टँडजवळ असणाऱ्या झी महासेल येथून ते रस्ता क्रॉस करत होते. यावेळी गरवारे कन्या महाविद्यालयाकडून एक भरधाव वेगात कार आली. या कारने प्रवीण जाधव यांना जोराची धडक दिली. या अपघातात जाधव गंभीर जखमी झाले. त्यांना कार चालकाने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आणि तिथून निघून गेला. घडलेले या घटनेनंतर जाधव यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.